पुढची सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी, कारण ऐन थंडीमध्ये भाज्यांच्या दरामध्ये आता चांगलीच वाढ होताना दिसते आहे. 25 ते 30% वाढ होती आहे. मटार, गाजर, कांदा, टोमॅटो या भाज्या वगळल्या तर इतर सगळ्या फळभाज्या ज्या आहेत त्या महागलेल्या आहेत. वांग्यांचा दर 120 ते 140 रुपये किलो तर भेंडीचा दर 130 ते 140 रुपये किलोपर्यंत पोहोचलाय. सध्या बाजारामध्ये या सगळ्या फळभाज्यांची आवक कमी होतीये, त्यामुळे या भाज्या महागलेल्या आहेत. थंडीमुळे भाज्यांची तोडणी सुद्धा कमी होत असते आणि त्यामुळे या भाज्यांच्या आवक होण्यावरती याचा परिणाम होतोय. तर भाज्या आणि त्यांचे दर आपण बघतोय. वांगी 120 ते 125 रुपये, भेंडी 120 ते 140 रुपये, गवार 150 ते 160 रुपये प्रति किलो हे दर आहेत. थंडीमुळे आवक घटलेली आहे, त्यामुळे हे भाव काहीसे कडाडले आहेत. फ्लॉवर 80 ते 100 रुपये, दोडका 120 ते 130 रुपये आणि घेवडा 120 ते 140 रुपये इतका दर आहे सध्याचा. पापडी 100 ते 110 रुपये, हिरव्या मिरच्यांचे दर सुद्धा वाढलेले आहेत. 120 ते 140 रुपये प्रति किलोपर्यंत हिरवी मिरची सुद्धा गेलेली आहे.